CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राज्यातील शिक्षकांना कॅशलेस आरोग्य योजना लागू करणार, आम्ही शिक्षकांच्या सदैव पाठीशी, देवेंद्रजी फडणवीस. भाजप शिक्षक आघाडीतर्फे अनेक मागण्यांचं निवेदन. राज्यातील शिक्षकांच्या अनेक मागण्यांच्या संदर्भाने अनिल महादेवराव शिवणकर, अध्यक्ष पूर्व विदर्भ भाजप शिक्षक आघाडी यांच्या नेतृत्वात माननीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री यांची नागपूरला धरमपेठ येथे भेट घेण्यात आली. मागील 2 दशकापासून तुटपुंज्या मानधनावर राज्यातील लाखो दिव्यांग लेकरांना शिकवणाऱ्या दृष्टीहीन दिव्यांग व इतर विशेष शिक्षकांच्या 4860 पदनिर्मिती व पदभरतीसाठी मंत्रिमंडळ निर्णय घेतल्याबद्दल समग्र शिक्षा अभियानातील विशेष शिक्षकांतर्फे साहेबांचे आभार व्यक्त करण्यात आले. साहेबांनी 4860 विशेष शिक्षक पदनिर्मिती, समायोजन व पदभरतीचा शासन निर्णय लवकरच निर्गमित करण्याचं आश्वासित केले व लवकरच राज्यातील विशेष शिक्षकांना भेटण्याची वेळ देण्याचं कबूल केलं. राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कॅशलेस योजना लागू करणे, रात्रकालीन शिक्षकांना पूर्ण वेतन श्रेणी लागू करणे, आदिवासी विकास विभागाचं नो वर्क नो पे शासन निर्णय रद्द करणे, आदिवासी आश्रमशाळांना वेळ पूर्णवत करणे, 15 मार्च 2024 संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करणे या संबंधी निवेदन देण्यात आले. सर्व विषय निकाली काढण्याचं माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी शिक्षकांना आश्वासित करून आम्ही सदैव शिक्षकांच्या पाठीशी आहोत असं ठामपणे सांगितलं. प्रसंगी अनिल शिवणकर, अध्यक्ष पूर्व विदर्भ भाजप शिक्षक आघाडी, विनोद कडू, नरेश कांबळे, सुधीर अणवाणे, मोहिनीश राऊत, आशिष डेहणकर, अजय करंडे, विशेष शिक्षिका ज्योती गजबे, प्रवीण बोंद्रे उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.